नमस्कार मंडळी, कसमादे पट्टा या भागातील रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बोंबलाची कांजी. कांजी म्हणजे बोंबलाची भाजी. तर बघा कशी छान तरीदार बोंबलाची भाजी बनवली. आता यासाठी आपल्याला कच्च्या खोबऱ्याचे काप, लसणाच्या सात आठ पाकळ्या, थोडंसं आलं लागणार आहे, कोथिंबीर आणि ज्या आपल्या डाळ्या असतात त्या न भाजता याच्यात आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने हे वाटण करून घ्यायचं आहे. बघा मी गॅसवर कढई ठेवून त्यात तेल तापवून आणि बोंबील हे स्वच्छ धुवून आणि तळण्यासाठी तेलात टाकले आहेत. बोंबील छान तेलात तळून घेतले तर भाजीला टेस्टही छान येते, म्हणून बोंबील छान लाल होईपर्यंत आपल्याला ते तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. हे मी दोन व्यक्तींसाठी भाजी बनवणार आहे, बोंबलाची कांजी. तर यासाठी सर्व आपल्याला जे मसाले आहेत ते कच्चेच वापरायचे आहेत. मसाले म्हणजे वाटण करण्यासाठी जे पदार्थ आपण वापरलेत ते. बघा मी यात अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे, ते व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचे. बोंबील हे आपले छान लालसर फ्राय होत आले तर मग आपण त्यामध्ये वाटण टाकणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आता छानपैकी आपले बोंबील तळले गेलेले आहेत. आता यामध्ये आपण जे वाटण बनवलेलं आहे ते आता टाकून घ्यायचे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यालाही छान आता तेल सुटेपर्यंत परतू द्यायचं आहे. मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे, नाही तर एका साईडने ते करपून जातं. बघा या वाटणला आपण मिक्स करून घेतो आहे आणि मंद आचेवरती ते छान मस्त होऊ द्यायचं आहे. बघा आता इथे मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण जे बेसिक मसाले असतात ते टाकून घेणार आहोत. हे एकदा मी परत हलवून घेते आहे. हे कच्चं खोबरं वगैरे दळलेलं असतं म्हणून त्याचा कच्चापणा निघण्यासाठी हे छान आपण तेलात फ्राय करून घेत आहोत. आता बघा इथे पाव चमचा हळद आणि ही जी भाजी आहे आपण ही लाल मसाल्याचीच बनवणार आहोत. तर मी एक ते सव्वा चमचा हा घरी बनवलेला लाल मसाला टाकून घेते आहे. आमचा मसाला बऱ्यापैकी तिखट झाला आहे म्हणून हा आम्ही लिमिटेडच वापरतो. बघा आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत.
बघा, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे इथे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. मग नंतर आपण ही भाजी वाढवू शकतो. ठीक आहे, मसाले व्यवस्थित गुठळी न ठेवता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आता यामध्ये मी दोन ग्लास पाणी वाढवलेलं आहे. बघा, मस्त त्याचा रस्सा तयार होईल आता. आता ही भाजी उकळेपर्यंत थोडासा गॅस फुल ठेवायचा आहे आणि उकळी फुटल्यानंतर गॅस कमी करून आणि पाच ते दहा मिनटं छान ही भाजी शिजू द्यायची आहे. म्हणजे बोंबलांचा व्यवस्थित रश्श्यामध्ये अर्क उतरत असतो. मग आता भाजी उकळेपर्यंत इकडे मी पोळी बनवून घेणार आहे. तर इथे आपली पोळी आता रेडी होत आली आहे. या भाजीसोबत भाकरी छान लागते, पोळी छान लागते किंवा भातासोबतही खाता येते. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही बनवून आणि खाऊ शकता. आणि आपल्या चॅनलवरील रेसिपीज तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बघा, मस्त छान पोळी फुगलेली आहे. बघा, आता आपल्या इथे पोळी रेडी झालेली आहे. मस्त छान खरपूस भाजली गेलेली आहे पोळी आणि त्यासोबतच इकडे आपली भाजी आता मस्त छान उकळून आणि शिजलेली आहे. मी एकदम कमी गॅसवरती छान अशी उकळू दिलेली आहे. भाजी आपली रेडी झालेली आहे. बघा कशी तरीदार बोंबलाची कांजी आपली तयार आहे. त्यासोबत भात, कांदा, लिंबू आणि पोळी घेतलेली आहे खाण्यासाठी. तुम्ही ही आवडली असेल तर अशी रेसिपी बनवून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.